नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रकरण चौथे वैदिक काळ या पाठातील वैदिक संस्कृती यात वैदिक वाङ्मय, भाषाशास्त्र आणि पुरातत्व, तसंच वैदिक वाङ्मय आणि समाजरचना, तसंच वैदिक वाङ्मयातून उलगडणारी पूर्ववैदिक काळातील संस्कृती आणि उत्तर वैदिक काळ ह्या मुद्द्यांविषयी माहिती बघणार आहोत. त्यातील पहिला मुद्दा आहे वैदिक संस्कृती. यात वैदिक वाङ्मय, भाषाशास्त्र आणि पुरातत्व यामध्ये आपल्याला आपण मागच्या पाठामध्ये बघितलं की अन अनेक वर्षांच्या शास्त्रीय संशोधनानंतर हडप्पा संस्कृतीचा नाश होण्यास कोणी बाहेरून आलेले लोक हे कारणीभूत नसून त्यासाठी नैसर्गिक आपत्ती आणि पर्यावरणाचा ऱ्हास यासारख्या गोष्टी ह्या अधिक जबाबदार आहेत हे स्पष्ट झालेले आहे. हे आर्य कोण होते? ते भारताबाहेरून आले की ते प्रथमपासूनच भारतातच होते? त्यांच्या संस्कृतीचे पुरातत्वीय अवशेष कोणत्या प्रदेशात सापडतात आणि ते कसे ओळखायचे? अशा अनेक प्रश्नांची निश्चित अशी उत्तरे अजूनही शास्त्रज्ञांना किंवा संशोधकांना मिळालेली नाही. त्यांच्या संस्कृतीची माहिती त्यांनी रचलेल्या वैदिक वाङ्मयातून मिळते आणि हे वाङ्मय मूलतःच वैदिक जनसमूहांच्या देवताविषयक असलेल्या श्रद्धा आणि त्या देवतांची त्यांनी केलेली स्तवने अशा स्वरूपाचे आहे. वैदिक लोकांच्या भौतिक जीवनाबद्दल काही उल्लेख हे ओघाओघानेच या वाङ्मयात येतात. तसेच त्यांचा देव इंद्र याने शत्रूंवर मिळवलेल्या विजयाचे संदर्भ हे त्यामध्ये दिलेले आढळतात. वैदिक संस्कृतीच्या काळाबद्दल काही वेगवेगळी मते आहेत. तथापि इसवी सनापूर्वी पंधराशेच्या सुमारास वैदिक लोकांनी ऋग्वेदाची रचना केली याबद्दल सर्वसाधारण एकमत आढळते. लोकमान्य टिळकांनी ग्रह ताऱ्यांच्या स्थिती ह्या गतीच्या आधारे हा काळ इसवी सनापूर्वी सहा हजार वर्षे इतका प्राचीन असल्याचं गणित मांडलं. तसंच आर्यांचं मूळ स्थान हे उत्तर ध्रुवीय प्रदेशात होते असे मत देखील त्यांनी मांडले. वादविवादांच्या या वाटेवरचा प्रवास हा इसवी सनाच्या सोळाव्या शतकामध्ये सुरू झाला. तोपर्यंत आर्य या संकल्पनेचा उगम हा झालेला नव्हता.
सोळाव्या शतकात पाश्चात्य अभ्यासकांचं लक्ष हे संस्कृत आणि लॅटिन, ग्रीक या भाषांमध्ये असलेल्या अनेक साम्य स्थळांकडे म्हणजे ठिकाणांकडे वेधलं गेलं. त्यातूनच मग इंडो युरोपीय भाषा ही संकल्पना या ठिकाणी उदयास आली आणि त्या भाषांची जननी या ठिकाणी तिला म्हणता येईल. अशा एका भाषेचा शोध घ्यायला सुरुवात झाली. शब्दांचा उगम आणि अर्थ याचा विशेषत्वाने शोध घेणारी फिलॉलॉजी ही भाषाशास्त्राची एक शाखा विकसित होण्यास इथे सुरुवात झाली. याच सुमारास प्राचीन भारतीय वाङ्मय आणि साहित्य यांच्या अभ्यासाविषयी युरोपीय विद्वत वर्तुळात विशेष अशी रुची निर्माण झाली. त्याची परिणती इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये विल्यम जोन्स यांनी एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगाल या संस्थेची स्थापना करण्यात झाली. या काळात प्राचीन भारतीय संस्कृत ग्रंथांचे संकलन, त्याचे अनुवाद यासारखी कामं इथे सुरू झाली. वैदिक वाङ्मयाच्या आणि पुरातत्वीय संस्कृतींच्या संशोधनाला चालना मिळाली. या दोन क्षेत्रांमधील संशोधनाच्या आधारे वैदिक वाङ्मयाचे निर्माते हे पश्चिमेकडून आले आणि येताना त्यांनी अश्वविद्या, आर्यांची चाके असलेले वेगवान रथ, तसेच रथावर आरूढ होऊन अस्त्रे चालवण्याची विद्या या गोष्टी आपल्यासोबत ते घेऊन आले. थोडक्यात त्यांची युद्धविद्या ही भारतातील तटबंदीयुक्त नगरांमधून राहणाऱ्या हडप्पा लोकांच्या युद्धविद्येपेक्षा अधिक प्रभावी होती. हडप्पा संस्कृतीचे लोक म्हणजे वैदिक वाङ्मयामध्ये शत्रू म्हणून उल्लेख असलेले दस्यू यासारख्या कल्पना रुजत गेल्या. पुरातत्वीय संशोधनाच्या आधारे आता हे स्पष्ट झाले आहे की हडप्पा संस्कृतीचा उगम, नागरी हडप्पा संस्कृतीचा विस्तार आणि ऱ्हास म्हणजेच शेवट हा सर्व इतिहास हा प्रामुख्याने अफगाणिस्तान, बलुचिस्तान आणि इराण या प्रदेशांचे काही भाग तसंच पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि गुजरात या भूभागात घडला. वैदिक वाङ्मयातील उल्लेखांच्या आधारे वैदिक संस्कृतीचा हा भौगोलिक परिसरही याच प्रदेशातील आहे परंतु वैदिक संस्कृतीच्या कालक्रमाबद्दल एकवाक्यता नसल्यामुळे वैदिक आणि हडप्पा संस्कृतीचा एकमेकांशी नेमका कसा आणि काय संबंध होता याबद्दल अनेकांनी भाष्य केलेले असले तरी त्याबाबत निश्चित असं विधान करता येत. कालक्रमाच्या दृष्टीने पाहता नागरी हडप्पा संस्कृती ही आधीची आणि नंतरची उत्तर हडप्पा संस्कृती म्हणजे वैदिक लोकांची संस्कृती असे मानण्याकडे बहुतेक तज्ज्ञांचा कल दिसतो. पूर्वेला सरस्वती म्हणजेच घग्गर हाकरा, तसंच पश्चिमेला सिंधू आणि पंजाबमधील शतद्रू म्हणजेच सतलज, विपाश म्हणजे बियास, असिक्नी म्हणजे चिनाब, परुष्णी ते रावी, वितस्ता म्हणजे झेलम या नद्यांची खोरी म्हणजे सप्तसिंधूचा प्रदेश असे मानले जाते. तसेच अफगाणिस्तानमधील कुभा म्हणजेच काबूल, गोमती, गोमाल, सुवास्तू, स्वात इत्यादी नद्यांचा उल्लेख आलेला आहे. तर या सर्व नद्यांच्या प्रदेशाला वैदिक लोकांनी देवनिर्मित देश असंही म्हटलेलं दिसून येतं. परंतु ते या प्रदेशामध्ये केव्हा आले, कोठून आले या संबंधीचे उल्लेख मा उल्लेख मात्र या ठिकाणी आढळलेले नाही. वैदिक लोक हे प्रथमपासूनच म्हणजे सुरुवातीपासूनच सप्तसिंधूंच्या प्रदेशात राहत होते, ते बाहेरून आले नाहीत असं काही विद्वानांचं मत आहे. हडप्पा लोकांची संस्कृती आणि सप्तसिंधू प्रदेशातील वैदिक लोक हे एकच होते का, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यामध्ये संशोधक आता गुंतलेले आहेत. अर्थातच त्यांना अद्याप निश्चित असं उत्तर मिळालेलं नाही. मग हडप्पा लिपी वाचण्यात निर्विवाद यश मिळालेलं असलं तरी कदाचित या प्रश्नाचं उत्तर मिळेल असे या ठिकाणी संशोधकांना वाटते. पुढचा दुसरा मुद्दा आहे वैदिक वाङ्मय आणि समाजरचना. यात वैदिक वाङ्मय भारतातील सर्वाधिक प्राचीन साहित्य असल्याचं मानलं जातं. वैदिक वाङ्मयाची भाषा ही संस्कृत आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद म्हणजे वैदिक वाङ्मयाचा मूळ गाभा आहे. या चार वेदांच्या ग्रंथांना संहिता असं म्हटलं जातं. तर विद म्हणजे जाणणे आणि वेद म्हणजे काय की ज्ञान असा त्याचा अर्थ आहे. तर वैद हे वेद हे मौखिक परंपरेने जतन केले गेले आहे. यात पहिला आहे ऋग्वेद. यात देवतांची स्तुती करण्यासाठी रचलेली पदे आहेत. त्या पदांना काय म्हणतात? ऋचा असं म्हटलं जातं. तर अनेक ऋचा एकत्र गुंफून सूक्त तयार होतं. हे सूक्त अनेक सूक्तांचं मिळून मग एक मंडल तयार होतं. अशी ऋग्वेदाची रचना केलेली आहे. दुसरं आहे यजुर्वेद. यज्ञविधीमध्ये म्हटल्या जाणाऱ्या मंत्रांचं संकलन म्हणजे एकत्रीकरण करून त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. त्या मंत्रां मंत्रांचा उपयोग हा केव्हा आणि कसा करावा याचं मार्गदर्शनही केलेलं आहे. यज्ञात म्हटले जाणारे हे मंत्र म्हणजेच ऋग्वेदातील ऋचाच असत. पद्य स्वरूपातील ऋचा आणि गद्यात त्याचा मंत्र म्हणून उपयोग करण्यासाठी दिलेलं स्पष्टीकरण अशी यजुर्वेद संहितेची रचना केलेली आहे. पद्य म्हणजे आपण त्याला काय म्हणतो? कविता. आणि गद्य म्हणजे काय? पाठ. तर अशी रचना या ठिकाणी यजुर्वेदाची केलेली आढळते. तिसरा आहे सामवेद. यात यज्ञविधींमध्ये ऋग्वेदातील ऋचांचे मंत्र स्वरूपात गायन कसे करावे याचं मार्गदर्शन केलेलं आहे. भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेदाचं स्थान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. चौथा आहे अथर्ववेद. या अथर्ववेदामध्ये दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींसंबंधीचा विचार केलेला आहे. त्यामध्ये मग आयुष्यात येणारी संकटे, दुखणी यावर करायचे उपाय, तसंच औषध योजना त्यांची माहिती दिलेली असते. तसंच राजनीतीसंबंधीची माहितीही त्यात आढळते. कालांतराने ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके, उपनिषदे यांची रचना केली गेली. त्यांचा समावेशही वेदवाङ्मयामध्ये केला जातो. वेदवाङ्मयाची निर्मितीही दीर्घकाळापर्यंत सुरू होती. ती पूर्ण होण्यास सुमारे पंधराशे वर्षांचा अवधी म्हणजेच वेळ लागला असावा. वेदकालीन लोकजीवनाचा अभ्यास करण्यासाठी वेद वाङ्मय हे महत्त्वाचे स्था साधन आहे.
तसंच वेदकाळातील समाज रचना, कुटुंब व्यवस्था आणि दैनंदिन जीवन यांची माहितीही त्यातून मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी वैदिक काळ, या वैदिक काळातील वैदिक संस्कृती, त्याच्यातलं वाङ्मय, भाषाशास्त्र आणि पुरातत्व, तसंच वैदिक वाङ्मय याची समाजरचना कशा प्रकारे केलेली होती याची माहिती आपण बघितली. तर आता पुढच्या भागामध्ये आपण वर्णव्यवस्था आणि आश्रमव्यवस्था यांचीही माहिती बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.